Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, तुम्हाला मी आज मेकअप करून दाखवणार आहे. म्हणजे त्या दिवशी जो मी मेकअप केला ना, ह्या दोघीं एकाच फंक्शनसाठी हा मेकअप होता, म्हणून तुम्हाला साडी पण तीच दिसत असेल. एकदम लगोलग हा मेकअप केला होता मी दोघींचा पण. तर तो मेकअप केला तो मी फेअर विथ सेन्सिटिव्ह स्किनवर मेकअप केला आणि हा जो मेकअप आहे तो फेअर स्किनवरच आहे, फक्त ड्राय स्किन आहे यांची. खूप एक्स्ट्रा ड्राय म्हटलं तरी पण चालेल. म्हणजे नेहमीच fair with sensitive, fair with dry, fair with combination या अशा स्किन येतात आपल्याकडं. तर तशा स्किनवर कसं काम करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी मला सांगितलं का मी डायरेक्ट मेकअप करतच नाही, पण मग एक दोन वेळेस केलं तर मेकअप पार्लरमध्येच, तर माझं फाउंडेशन पण फुटलं होतं आणि म्हणजे बेस पण उभरून पडला होता, त्यामुळं मी मेकअप करत नाही. सो मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे, चॅलेंज एक्सेप्टेड म्हटलं, माझ्याकडे मेकअप करून बघा आणि मग असे काही प्रॉब्लेम झाले तर बघू. मग त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला होता. आणि बेस पण मी इतका कमी बेस लावलेला आहे त्या स्किनवर, फक्त कन्सिलिंग केली आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या स्किनला सूट होईल असे दोन फाउंडेशन मिक्स करून लावलेले आहेत त्यांना मी. पण सगळ्यात अगोदर मी CTM करून घेतलेला आहे आणि CTM करून मॉइश्चरायझरचा जास्त वापर केला होता मी, कारण त्यांची ड्राय स्किन होती म्हणून. आणि चेहऱ्यावर पण तुम्ही बघू शकता काहीच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे डार्क सर्कल वगैरे किंवा नाही का पिंपल्स वगैरे काहीच, डार्क स्पॉट वगैरे काहीच नाही आहे. तरी फक्त मी कन्सिलर लावलेला आहे. हे बघा, मी स्विस ब्युटीचं फाउंडेशन घेतलेलं आहे आणि एकदम फक्त तेच फेअर स्किनसाठी जर तेच फाउंडेशन वापरलं तर पूर्ण व्हाईटिश कलर येईल बेसला आपल्या, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडं लॅक्मीचं येल्लो अंडरटोनचं जे आहे ते येल्लो फाउंडेशन मिक्स करते.
म्हणजे जास्त व्हाईटिश मेकअप बेस दिसायला नको. आणि हे दोन फाउंडेशन मिक्स करून मी चेहऱ्यावर बेस बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट पावडरने तो सेट करणार.